अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Truptai Kitchenमध्ये. अशा सोप्या आणि घरगुती रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात भोगीच्या भाजीला. इथे सर्वप्रथम मी 3 कांदे भाजून घेत आहे. कांदे आपण असे जाळीवरती भाजून घ्यायचे. आपले कांदे अशा प्रकारे काळे होऊन द्यायचे. इथे माझे कांदे भाजलेले आहे, मी ते काढून घेत आहे. आता एका तव्यावरती एक पळी तेल टाकायचं आणि त्यावरती असे खोबऱ्याचे काप घ्यायचे. या खोबऱ्याच्या कापला चांगला लालसर कलर येऊन द्यायचा आणि जास्त जाळायचेही नाही बरं का. मीडियम असा ब्राऊन कलर येऊन द्यायचा. हे बघा, आपण पाहू शकता इथे आपले खोबऱ्याचे काप ही मस्त तळलेले आहे. आता त्याच तेलामध्ये आपण जे कांदे भाजले होते ते परत तळून घेऊयात. इथे असे हाताने कांदे फोडून घ्यायचे आणि वरून परत एक पळी तेल टाकायचं. 4-5 मिरच्या याही तेलामध्ये मस्त तळून म्हणजेच परतावून घ्यायच्या. मिरच्याने काय होतं तर आपल्या भाजीला टेस्ट मस्त येते. तुम्ही जर भोगीची भाजी अशा पद्धतीने केली ना तर खूप मस्त होईल. हे बघा, इथे आपला मसालाही मस्त भाजलेला आहे. आता तो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता इथे खोबरं, लसूण, अद्रक हे बारीक करून घ्यायचं फोडणीसाठी आणि हा काळा मसाला सेपरेट बारीक करायचा. आणि इथे मी भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेली हावरी घेतली, हा मसाला सेपरेट काढायचा. आता इथे तुम्ही भाज्या पाहू शकता, मी एवढ्या भाज्या घेत आहे, तुम्हीही जेवढ्या तुमच्या घरी अवेलेबल असेल तेवढ्या घेऊ शकता. तर चला तर मग भाजीला चालू करूयात. एक कढाई ठेवली, कढाईमध्ये इथे मी 5 पळ्या तेल घालत आहे. तेल गरम होऊ द्यायचं, मग त्यात टाकायची मोहरी. मोहरी फुलू द्यायची आणि मग आपण जे खोबऱ्याचं, लसणाचं, अद्रक बारीक केलं होतं ते वाटण टाकायचं. कोथिंबीर, कढीपत्ता. आता हे तेलामध्ये मस्त परतावू द्यायचं. आता इथे मी 3 चमचे काळा मसाला घेत आहे. हळद आणि हिंग घेतला, चवीप्रमाणे मीठ. काळा मसाला हा माझा घरगुती आहे, तुम्ही कोणताही काळा मसाला वापरू शकता. आता मसाला तेलामध्ये परतावू द्यायचा आणि आपण जे काळं वाटण केलं होतं, काळा कांदा, मिरची, खोबरं, ते टाकून घ्यायचं. आता ते मस्त परतावून घ्यायचं. ही माझी भोगीची भाजी पूर्ण काळ्या मसाल्याची आहे. काही जण गिरवीची करतात तर काही वेगळ्या स्टाईलने करतात, पण तुम्ही अशी केली ना खूप मस्त होते. हे बघा, आपण इथे पाहू शकता आपल्या मसाल्याला तेल सुटलं आहे. आता मी जेवढ्या भाज्या घेतल्या होत्या तेवढ्या सर्व धुवून घेतल्या आहे. आता ते या मसाल्यामध्ये टाकूयात. मी आता इथे काय घेतलं होतं, गाजर, ते शेंगदाणे मी 6 तास आधी भिजवत घातले होते, कारण शेंगदाणे भिजलेले मस्त टम्म फुगतात आणि खायलाही मस्त लागतात. आता हवरीही घालायची, कारण हवरीला तर विशेष महत्त्व आहे या दिवशी. मी गाजर घेतलं होतं, हरभरा घेतला, वाटाणा घेतला, वांग घेतलं, डिंगरी घेतली, वालाची शेंग घेतली, बोर घेतलं, असं खूप काही घेतलं. तुम्हीही तुमच्या घरी जेवढं असेल तेवढं घेऊ शकता. आता या भाज्या तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये चांगल्या परतावून द्यायच्या. हे बघा, आपल्या भाज्या मस्त मसाल्यामध्ये परतत आहे. आता इथे मी गरम केलेलं पाणी टाकत आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, भाजीला पाणी वरून टाकताना पाणी आधी गरम करून घ्यायचं. आता मी इथे माझ्या अंदाजाप्रमाणे पाणी टाकलं. तुम्हाला कितपत भाजी लागते त्या अंदाजे तुम्ही पाणी टाकू शकता. हे बघा, आता आपली भाजी तर पातळ आहे. आता भाजी मस्त उकळू द्यायची. इथे आपली भाजी हळूहळू उकळायला चालू झाली आहे.
आता त्यामध्ये हावरी आणि शेंगदाण्याचं जे वाटण केलं होतं ते टाकायचं, कारण याने आपल्या भाजीला घट्टपणा येतो. काही जण भाजीला डाळ घालतात, पण भोगीच्या भाजीला डाळ घालायची नाही, शेंगदाणे आणि हावरीचं वाटण घालायचं. हे बघा, झाली की नाही घट्ट भाजी. आता वरून परत बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. आपल्या भाज्या इथे आधी 50% शिजल्या होत्या, आता त्या पूर्ण 100 म्हणजे 100% शिजवून घेऊया. हे बघा, मस्त उकळती आहे आणि भाजी ही आपली रेडी आहे, उकळून मस्त तयार आहे आपली गरमागरम भोगीची भाजी. बाय.